हॅलो फ्रेंड्स, आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिका औषध निर्माता या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला इन हँड सॅलरी किती असेल याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण ॲडव्हर्टाइजमेंट जर बघितली असेल तर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये औषध निर्माता याकरिता एकूण चौदा पदे आहेत आणि यामध्ये तुमचा जो वेतन स्तर आहे सातव्या वेतन आयोगानुसार तो आहे एस चौदा आणि जे तुमचं मूळ वेतन आहे म्हणजे बेसिक आहे ते आहे अडोतीस सहाशे. तर या अडोतीस सहाशेवर आपण टोटल कॅल्क्युलेशन बघणार आहोत. आपण दुसऱ्या पदाकरिता जरी फॉर्म भरला असेल तरी हे कॅल्क्युलेशन बघून आपण आपल्या पदाकरिता तो जो पगार आहे तो तुम्ही विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी फाइंड करू शकता. तर या ठिकाणी बघा, तुमचं जे मूळ वेतन आहे ते आहे अडोतीस हजार सहाशे रुपये. तुम्हाला अडोतीस हजार सहाशेवर महागाई भत्ता भेटतो. सध्या महागाई भत्ता आहे पन्नास टक्के, तो होतो एकोणीस हजार तीनशे रुपये. त्यानंतर घरभाडे तुम्हाला भेटते. घरभाडे हे तीन स्तरामध्ये आहेत, म्हणजे मेट्रो, त्यानंतर अर्बन आणि त्यानंतर ग्रामीण. तर तुम्हाला आपण ऑन ॲव्हरेज पंधरा टक्के पकडून चालूयात, तर तो होतो पाच हजार सातशे नव्वद. त्यानंतर भविष्य निर्वाह निधी म्हणजे एन पी एस या स्कीम अंतर्गत तुम्हाला चौदा टक्के शासनाचा निधी भेटतो, तर तो कोणावर भेटतो? मूळ वेतन अधिक महागाई भत्ता, तो होतो आठ हजार एकशे सहा. त्यानंतर वाहन भत्ता देखील तुम्हाला या ठिकाणी भेटतो, तो आहे तेराशे पन्नास. या सर्वांची जर ॲडिशन घेतली तर तुमचा एकूण जो पगार होतो तो होतो त्र्याहत्तर हजार एकशे शेहेचाळीस. परंतु हा झाला एकूण पगार. आता याच्यातून ज्या कपात्या आहेत त्या आपल्याला बघायच्या आहेत, तर कपातीही बघणार आहोत. त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपण जर फार्मसिस्ट या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे अठराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव रुपये. जर आपल्याला परचेस करायचं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा सेम जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप थ्रू देखील परचेस करू शकता. ॲप थ्रू परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरता सिलेबसवर आधारित नॉन टेक्निकल संपूर्ण मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार प्लस प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर डिटेल दिले आहेत. सामान्य ज्ञान चार हजार सातशे प्रश्न, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full and test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, माहिती तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन आणि ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर ॲप्टिट्यूडचे प्रश्न, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, अधिनियमाचे पी डी एफ आणि विद्यार्थी मित्रांनो शॉर्ट नोट्स. त्यानंतर महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर आधारित एक हजार प्लस प्रश्न तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. यापैकी कोणतंही मटेरियल पाहिजे असेल तर आपण खाली व्हॉट्सॲप करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, आता ज्या कपात्या आहेत त्यापैकी तुमची कपाती काय होईल, जो शासनाचा चौदा टक्के आहे तो कपात होऊन जाईल. त्यानंतर तुमचे स्वतःचे दहा टक्के ते आहेत पाच हजार सातशे नव्वद आणि आणि व्यवसाय कर म्हणजे प्रोफेशनल टॅक्स तो आहे दोनशे रुपये. तर या सर्वांची जर बेरीज केली तर ती होते चौदा हजार शहाण्णव रुपये आणि एकूण पगार एकूण पगार होता त्र्याहत्तर हजार एकशे शेहेचाळीस वजा चौदा हजार शहाण्णव जर केले तर तुम्हाला इन हँड सॅलरी भेटणार आहे, ती आहे एकोणसाठ हजार पन्नास. हा तुमचा निव्वळ देय आहे आणि एकूण पगार आहे त्र्याहत्तर हजार एकशे शेहेचाळीस. तसेच आता लक्षात घ्या, जर तुम्हाला फक्त बाकी पदांकरिता जर फॉर्म भरला असेल कल्याण डोंबिवलीच्या तर ते देखील आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. आपले जे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत डिटेल शेअर करा. तसेच Maharashtra Municipal Act, R T I आणि आर टी एस यावर आधारित प्रश्न, शॉर्ट नोट्स, त्यासोबत अधिनियमाच्या पी डी एफ या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. तेराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव. जर तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशन थ्रू जर घेतला तर तुम्हाला फक्त वन फोर्टी नाईन रुपीजमध्ये भेटेल. त्याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.